ऐन बोर्ड परीक्षा काळात दहावी अभ्यासाच्या टेन्शनमुळे विद्यार्थिनीने मानसिक तणावाखाली येऊन राहत्या घरात लाकडी वाशाला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना बुधवार तेरा मार्च रोजी दुपारी अडीचच्या सुमारास पुजारवाडी सांगोला येथे घडली. सायली सुभाष जाधव वय पंधरा असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. याबाबत वडील सुभाष देविदास जाधव यांनी पोलिसात खबर दिली आहे. सायली गेल्या पंधरा दिवसांपूर्वी घरात कोणास काही एक न सांगता निघून गेली होती. तिचा शोध घेताना ती सांगोल्यातच मिळून आल्याने वडिलांनी तिच्याकडे विचारपूस केली असता तिने दहावी परीक्षा शाळेतील अभ्यासाच्या टेन्शनमुळे गेल्याचे सांगितले. दरम्यान मंगळवार बारा मार्च रोजी आई Solapur येथे कामानिमित्त गेली होती, तर वडील सुभाष हे बुधवारी सकाळी आठच्या सुमारास कामावर गेले होते. तेव्हा सायलीने दुपारी अडीचच्या सुमारास घरातील लाकडी वाशाला ओढणीने गळफास घेतला. ही घटना पाहून तिची बहीण सानिका हिने वडील सुभाष जाधव यांना माहिती दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.